सरकार यांनी आम्हाला जी आज सोयीसुविधा द्यायला पाहिजे त्याची हयगय केली होती.
आमचं बघू नका, वेळ खूप जातोय. आमच्या समाजाने जेवढे आंदोलन केले आरक्षणासाठी तेवढे आंदोलन कुठल्याही समाजाने केले नाही.
त्यामुळे अनेक आंदोलकांची फजफजिती झाली, पावसात भिजावं लागलं, शौचाला पाणी नाही, प्यायला पाणी नाही. तर ती सर्व महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने इथे अन्न अन्न खाण्याचं, पिण्याच्या पाण्याच्या ट्रक आणि मुबलक साहित्य पाठवले.
आम्ही जेवढे नियमामध्ये बसतो तेवढा कुठलाही समाज आरक्षणाच्या नियमात बसत नाही. आम्ही नियमात बसत असून सुद्धा, आम्ही आरक्षणात पात्र असून सुद्धा आम्हाला एवढे मोठाले आंदोलन करावं लागत आहे.
आम्ही आता मुंबईच्या बांधवांना सुद्धा आमचं आमच्यासोबत जेवू घालू शकतो, इतकी व्यवस्था झालेली. ही जे पुण्याचे आमचे मराठा सेवक आहेत, एक मोठे मराठा सेवक आहेत जे सामाजिक काम करतात, त्यांनी पूर्ण या
आदरणीय मनोज दादा या आझाद मैदानावर उपोषणाला बसले.
म्हणजे यासाठी देखील तुम्हाला प्रशासनाकडून मदत झालेली नाही, हे कोण उभारतं?
आम्हाला वाटलं होतं एवढ्या मोठ्या संख्येने सरकार दरबारी आम्ही आल्यानंतर आमचा मुक्काम वाढणार नाही, परंतु सरकार
हे प्रशासनाची हे फक्त आझाद मैदानाची जागा ती कोर्टाने आम्हाला निश्चित केलेली, परंतु इथे पाच हजार लोकांसाठी पावसामध्ये उभं राहावं लागत होतं.
खूप निष्काळजीपणा करते.
आता ते पावसात उभं राहण्याच्या फजिती पाहून आमच्या मराठा सेवकांच्या पोटामध्ये कळवळ झाली आणि त्यांनी हा मोठा भव्यदिव्य असा पॅन्डल, वॉटरप्रूफ पॅनल पॅन्डल आम्हाला दिलेला आहे.
दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री, तिघांनाही विनंती आहे, जनता तुमची आहे, या जनतेनेच तुम्हाला खुर्चीवर बसवलंय.
त्याचं उभारणीचं काम इथं चालतंय.
आमचं आमचं बघू नका. आमच्या दादांची
पुढील काही गोष्टी आपल्याला नाना सांगतील.
तब्येत आम्हाला देखवत नाही.
अ, साधारणतः किती लोकांसाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे, किती लोक या मंडपा परिसरात उभे राहू शकतात?
कृपया आमच्या दादांनी आम्हाला संयम, शांतता आणि स्वच्छता या त्रिसूत्रीमध्ये बांधलेला आहे.
आम्हाला पाच हजार लोकांची परवानगी मिळाली, त्यामुळे पाच हजाराच्या आतच लोक येत असतील.
चार हजार
बाकी लोक आपापल्या
तुम्ही फक्त त्याची
चार हजार चारशे
हा चार हजार जे
काळजी घ्या, आतमध्ये येत नाही
नव्वद.
काय तीन चार हजाराची परवानगी त्याप्रमाणेच कोर्टाचे नियम पाळून आणि बाकी सगळे नियम पाळूनच आम्ही इथं हे करायलो.
त्याची, एवढं काम होईपर्यंत.
त्याच्यामुळे त्यात काय जास्त आम्ही हे करणार नाही. जे नियोजन चालू आहे ते आपण बघताय, सर्व समाज बांधवांच्या सेवेतून आणि लोकांच्या सहभागातून चालू आहे. लोक उत्स्फूर्तपणे मनोजदादाला पाठिंबा द्यायला येत आहेत.